अक्कलकोटमधून एक मोठी बातमी समोर येते. अक्कलकोटचे माजी आमदार तसंच आगामी विधानसभेचे congress चे इच्छुक उमेदवार सिद्धाराम म्हेत्रे यांनी पंचायत समितीच्या बीडीओला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत दमदाटी केल्याचं समोर आलंय. पंचायत समितीला जाळ लावून बीडीओ तुम्हाला आत टाकेन अशा भाषेत म्हेत्रेंनी दमदाटी केली आहे. आता या दमबाजीचा व्हिडिओ समोर आलाय. सव्वीस सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीतर्फे तालुक्यातील निकृष्ट दर्जाच्या रस्त्याविरोधात हलगीनाद आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या अक्कलकोट पंचायत समितीचे बीडीओ शंकर कवितके यांना निवेदन देताना माजी आमदार म्हेत्रे यांनी दम दिलाय. पंचायत समिती ऑफिस जाळून टाकेन, माझं पोलीस किंवा कोणीही वाकडं करू शकत नाही, असं म्हेत्रे या व्हिडिओत म्हणताना दिसत आहेत. हे पंचायत समिती कार्यालय मीच बांधले आहे, त्यामुळे हे जाळायला मला फार वेळ लागणार नाही. या ऑफिसला जाळ लावून तुम्हाला आम्ही आत टाकतो, मग काय करणार तुम्ही? माझ्यावर एक केस दाखल होईल, हायकोर्ट सुप्रीम कोर्टात पंचवीस वर्षे केस चालेल. माझं आयुष्य कोर्ट कचेरी केस त्यातच गेले, त्यामुळे मला काही फरक पडत नाही, असंही म्हेत्रे यात म्हणत आहेत. बघा काय म्हणत आहेत म्हेत्रे.
पण सांगितलंय, हा म्हणलं संपलं नाही. म्हणलं पुढच्या वेळी सगळे महिला येतील आमचे पाच सहा हजार आणि ते फाटतेत का काढते तेच नंतर बघा. का तुम्हाला आम्ही शिस्तीत लोकशाही पद्धतीने आम्ही सांगू लागलो तर हे नडत नाही, त्यांच्यासारखाच वागा म्हणता का? आम्हीच बांधलंय, मीच बांधलंय. हे जळायला किती वेळ लागतं मला? एक इशारा केलं की जाळलं कोण करू शकत नाही माझा. पोलीस पण करत नाही, कोणी पण करत नाही. मी इथं सांगतो ना, सरळ प्रशासनाला सांगतो मी. आम्ही गप बसलो म्हणजे काय, तुम्ही फारच हे करू लागला का तुम्ही? मग ते जाळपोळ करायचं का? आता हे जाळ लावलं तुम्हाला आत टाकलं, कोण काय करणार? एक केस होईल बघतो आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत पंचवीस वर्ष चालतंय ते माझ्यावर. माझं आयुष्य गेलं ते police station, court, high court, supreme court हेच करत आलो मी. अरे होणार नाही म्हणजे किती कसं सांगायचं मी तुम्हाला? शिस्तीत बोलू लागलो तर काय द्या, त्या भवानीला सांगा नीट समजावून, नाहीतर हे होणार आहे.